चार महिने तर तळहातावर चातुर्मास करायला भगवंताला पकडलंय मायमाऊलीनं, परंतु अनुसया मातेनं कृतायुगात आणि त्रेतायुगात बघा साठ हजार वर्षीय तपश्चर्या केली म्हणतो, पण आपल्या मनात जे संशोधक असतील, जे चित्त लावून ऐकत असतील, त्यांच्या मनामध्ये असं वाटेल की अनुसया मातेने साठ सहस्त्र म्हणजे हजार, साठ हजार वर्षे दत्त महाराजांची आनंद मालकाची निर्गुणाची कशी काय तपश्चर्या केली. आयुष्य तर शंभर वर्षेच आहे, परंतु पहिल्या युगामध्ये आयुष्य भरपूर होतं. कृतायुगामध्ये आयुष्य एक लाख हजार वर्ष होतं, एक लाख वर्ष. त्रेतायुगामध्ये त्याच्यावरचा एक शून्य हटवा, कृता त्रेता द्वापार युगामध्ये अजून एक शून्य हटला आणि कलियुगामध्ये अजून एक शून्य हटला, म्हणजे शंभर वर्ष आयुष्य राहिले. तुम्हा आम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे. का बरं म्हणायचं पन्नास वर्ष आहे, चाळीस वर्ष आहे? जे अपघात्या अटॅक वगैरे येऊन मरतात, आता ते शेवटी प्रारब्ध असतंय. आपण शंभर वर्ष आयुष्य धरून चालायचं आणि मालकाच्या नामस्मरणाच्या शक्तीवर चालायचं आणि नामस्मरण करायचं. आणि साठ हजार वर्षे मायमाऊलीनं तपश्चर्या केली, कोणाची केली? तेव्हा नाव होतं का दत्त महाराजांना निरालंबी होऊन आनंद मालकाला स्वतःचा अंश काढला, म्हणजे स्वतःचा एक पार्ट म्हणा, स्वतःचा एक भाग म्हणा, स्वतःचा अंश काढला. आणि कर्मभूमीवर कोणती सती आहे त्या सतीसाठी तुला जावावं लागणार आहे. कर्मभूमीचे जे जड जीव आहेत त्यांचा सत्यानाश होत आहे अज्ञानामुळं. भक्ती माहीत नाही, मार्ग माहीत नाही, आनंद कोण माहीत नाही, दत्त कोण माहीत नाही. त्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी आनंद मालकाला पहिलाच जाग आला होता, पण कर्मभूमीवर स्वतःचा अंश म्हणजे दत्त मालकाला पाठवलं, स्वतःचा भाग काढला आणि कर्मभूमीवर जायचं. आता आज आपण माहूरला आलो, माहूरला तर आलो, पण नेमकं कुठं जायचं पत्ता माहीत पाहिजे की नाही? निमित्त पाहिजे. आज आलो, परवा परवा येतील का? काल समजा मुक्कामी कोणी आलं, निमित्त होतं, निमित्त साधून आलो आणि इथला पत्ता माहीत होता की विष्णू कवी मठावर महापूजा आहे, एका दिवसाचा कार्यक्रम आहे आणि गुरुवर्य भगवानगिरी महाराजांना कार्यक्रम ठेवला. ही सगळी माहिती होती म्हणून आपण इथं पोहोचलो. तशीच कर्मभूमीवर दत्त मालकाला आनंद मालकाला पाठवलंय, पण कुठं?
कुठं जायचं बा? आनंद मालक म्हणले, जड जीवांचा उद्धार करण्यासाठी तुला जाणं भाग आहे. अज्ञानी जीव जन्मायलेत, मरायलेत, पुन्हा चौऱ्याऐंशीचा फेरा फिरायलेत, पण माझा अंश मी काढून तुला कर्मभूमीवर पाठवतो. मग दत्त महाराज म्हणले, कर्मभूमीवर मला पाठवा, पण मी माझं जायची सोय आता नाही का आलो, पत्ता विचारून आलो. तसं मालक म्हणले, दत्त मालक म्हणले, माझी सोय आणि मला निमित्त उठलं की सुटलं कसं येणार, आणि उतरायचं तर कर्मभूमीवर मुक्काम कुठं करायचा? मग निमित्त काय आहे, मी कुठं उतरू? जड जीवांचा उद्धार करायला मी जातो तुम्ही म्हणल्याप्रमाणे, आणि मी नुसत्या हाताने जाणार नाही. आणि आनंद मालकानं दत्त मालकाला सात नाम, भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि सात नामाची शिदोरी घेऊन कर्मभूमीवर पाठवलं. कर्मभूमीवर पाठवलं तर त्याला निमित्त होते होतं अनुसया माय आणि अत्रि ऋषी महाराज यांची तपश्चर्या त्रेतायुगापासून कृतायुगापासून सुरू होती. तेव्हा कुठं दत्त महाराज अनुसया मातेच्या घरी आले, निमित्तानं आले आणि जाण्यासाठी जागा पाहिजे. दत्त महाराज उठलं की सुटलं एखाद्या आशाच्या घरी काऊन गेले नाही, नाही का? ते मा ते ते भक्त आहे बा, आणि ते ते भक्त माझी फारच गुणगान गातोय आणि मस्त डिंग डिंगडॉंगमध्ये रोज रोज चालतोय, मस्त भजन गातोय, मस्त बॉटल सोबत बाळगतोय. आशाच्या घरी गेले का दत्त महाराज? किंवा दुसऱ्याचा जीव मारून हिंसा करून पोटभर भोजन करतात तशाच्या घरी गेले का? किंवा आपल्यासारखे कोणीतरी संसारिक लोक आहेत, कधी बारा महिने देवाचं नाव घेतलं नाही तशाच्या घरी गेलेत का? किंवा चार महिने चातुर्मास केलाय, सप्त्याला गेले, या देहरूपी मोबाईलमध्ये चार महिन्यासाठी चार्जिंग भरली, आज भरपूर चार्जिंग होत आहे, उद्या मोबाईल खाली. चार्जिंग नामाची चार्जिंग सतत आपल्या देहरूपी मोबाईलमध्ये राहिली पाहिजे. म्हणून घरच्या घरी नाम घेतलं पाहिजे, हाताने टाळी वाजवली पाहिजे आणि आनंद दत्त संप्रदाय का मागं राहत आहे याचं संशोधन केलं पाहिजे. आपल्या संप्रदायात मात्र उलट होत आहे. आणि कशी तरी आनंद संप्रदायानं आता गती पकडली. कशामुळे पकडली? मोबाईलमुळे पकडली. मोबाईलमध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातल्या महापूजा चालल्या, प्रवचन चालले, यूट्यूबद्वारे चालले, ग्रुप आहेत, ग्रुपद्वारे दत्त मालकाचं नामस्मरण व्हायले, ज्ञान मिळून राहिलं. आणि आता पहिल्या लोकांचं कोणी ऐकून नाही राहिलं. पहिले लोक म्हणायचे की आपल्या आनंद संप्रदाय झाकून आहे, उघडं करायचं नाही, उघडं करायचं नाही, ते धन आहे, नक्की धन आहे, सप्तनाम हे धन आहे, नक्की झाकून ठेवलं पाहिजे. पण आपल्या मालकाची माहिती ज्ञानाच्या रूपात सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आपले आनंद मालक कोण, दत्त मालक कोण, कर्मभूमीवर कशासाठी आले. बसून घ्या काकू, बसून घ्या, नंतर बोला, बोलू नका कृपा करून, आजचा दिवस उद्या नाही. सद्गुरू महाराज की जय. म्हणून आनंद मालकाचा प्रचार प्रसार प्रत्येकानं केला पाहिजे. मोबाईलवर ऐकलं पाहिजे, महिला मंडळीने नामस्मरण सतत केलं पाहिजे, माळ घेऊनही केलं पाहिजे. मी नेहमी सांगते आणि मी सुद्धा कृतीत आणते, मला माफ करा. उठलं तेव्हापासून नामस्मरण केलं पाहिजे आणि माळ घेऊन करायचं नाही का ताई, मनमाळ करायची का? काम करताना नामस्मरण करायचं तर मग माळ घेऊन नामस्मरण करायची गरज नाही का? नक्कीच आहे. आपल्याला जशी भूक लागल्यानंतर आपण घरातला चिवडा खातो, शिळपात खातो, पोळी खातो, भरीत वांग भाजून खातो, शेंगदाणे तोंडात टाकतो, भूक लागल्यावर भूक भागवतो नाही का? पण बसून एकदा जेवावंच लागणार आहे, बरोबर? मग तशीच बसून माळ करावंच लागणार आहे. आणि हे उठता बसता नाम घ्यायचं म्हणजे आपण जसं आपली भूक भागवतो आणि आपली भूक आपल्या देहाची भूक भागवतो, पण आपल्या देहामध्ये आनंद मालकाचा जो अंश आहे, अंश म्हणजे जीव, आणि त्या जीवाची भूक कशानं भागते? त्या जीवाला म्हटलं आज पुरणाची पोळी खाय, रस खाय, ते जीव मानणार नाही. हे देहाला चांगलं आपण आपल्यामध्ये मालकाचा अंश आहे, त्या मालकाच्या अंशाची भूक आणि तहान कशानं भागल? फक्त आणि फक्त नामानं. नामरूपी भूक पाहिजेच आणि नामरूपी त्याची तहान भागवावंच लागते. म्हणून नामस्मरण जास्तीत जास्त करायचं आहे. आणि आपल्या संप्रदायाचा आपण प्रचार नाही करायचा तर कोण करायचा? पहिलेच आपला संप्रदाय मुळात आहे, मूळ आहे, निर्गुण निराकार मूळ आहे. जसं अनुसया मातेला माहीत नव्हतं ब्रह्म विष्णू महेश अष्टभैरव चंद्र इंद्र हे देवता देव्या दुर्गा देवी सगळ्या हे शक्ती आहेत, त्याची भक्ती अनुसया मातेला करायची नव्हती, त्या देवांची भक्ती देवर्षीला करायची नव्हती. त्या देवांची निर्गुण निराकार कोण आहे, सगळ्यांच्याहून मोठा कोण आहे, त्या देवाची भक्ती अनुसया मातेने केली. म्हणून अनुसया मातेचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. आणि अनुसया मातेमुळे आपल्याला दत्त महाराज कळले आणि दत्त महाराज कळले म्हणून आपण एवढ्या मोठ्या संप्रदायामध्ये आपला प्रवेश झाला, म्हणून आपण नशीबवान.
म्हणून नेहमी नेहमी मालकाची मुखी नाम घेतलं पाहिजे आणि त्याचा महिमा आपण नाही तर कोण गाजवायचा. भक्तांनी साधकांनी मालकाचा महिमा गाजवायचा आहे. प्रत्येकाने घराघरात नामस्मरण करायचं आहे. घराघरातल्या महिलांनी उठल्या उठल्या झाडू जेव्हा हातात घेतो तेव्हा जय जय आनंद सद्गुरु, जय जय आनंद सद्गुरु, जय जय आनंद सद्गुरु केव्हा म्हणायचं? बघा, ब्रह्ममुहूर्तावर जय जय आनंद सद्गुरु म्हणायचं. जेव्हा महिला सूर्योदयाच्या अगोदर शहाण्णव मिनिट आधी ब्रह्ममुहूर्त तुम्हाला सापडतो. शहाण्णव म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर दीड तास जे राहते सूर्योदयाच्या अगोदर, त्या दीड तासामध्ये प्युअर ब्रह्ममुहूर्त राहते. त्या ब्रह्ममुहूर्तावर कोणती महिला उठते त्या महिलेनी जय जय आनंद सद्गुरू हे नाम उच्चार केला पाहिजे. आणि सूर्योदय झाल्यानंतर मग देवादत्ता म्हणा, दिगंबरा येईबा म्हणा, नाम मालकाचे अजून अनेक आहेत. आपण जसं आपल्या आपण प्रेम करतो नातावर किंवा आपल्या बाळावर, आणि त्याला एखादी मुलगी असली तरी येरे बाबड्या म्हणतो, ती मुलगी राहते नाही का, येरे बाबड्या तू काय खातो मा, तू बस इथं. मुलीला मुलाचे कपडे घालतो, कारण आपण त्याच्यावर प्रेम करतो. तसंच आपण दत्त मालकावर प्रेम करतो, म्हणून दत्त मालकाला अनेक नावानं आपण हाका मारत असतो, दत्त मालकाचं नाव घेत असतो. म्हणून कोणतंही नाव घ्या, जय जय आनंद सद्गुरू घ्या, येईबा दिगंबरा, देवा दत्ता, अवधूत चतुर्थाक्षरी मंत्र घ्या, हे उघडे नाम अजून अनेक आहेत, पण झाकलेले नाम जे गुरु देतात ते झाकलेले नाम मात्र बोलता बोलता कीर्तन भक्तीमध्ये समाविष्ट करत करता येत नाही. कीर्तन भक्ती म्हणजेच मोठ्याने नाम घेणे. आणि एक जय जयकार करूया, सगळ्यांनी म्हणायचं आहे. मुखी दत्त नाम करी टाळी वाजवा, मुखी दत्त नाम करी टाळी वाजवा, आनंदाचा महिमा तुम्ही जगी गाजवा, आनंदाचा महिमा तुम्ही जगी गाजवा. मुखी दत्त नाम करी टाळी वाजवा, मुखी दत्त नाम करी टाळी वाजवा, आनंदाचा महिमा तुम्ही जगी गाजवा, आनंदाचा महिमा तुम्ही जगी गाजवा, आनंदाचा महिमा तुम्ही जगी गाजवा. मुखामध्ये दत्त नाम.